नमस्कार मित्रांनो, आज मी समाजामध्ये भेडसावत असणाऱ्या एका समस्येविषयी आपणास या ठिकाणी हितगुज करणार आहे. ही समस्या नेमकी कोणती आणि या समस्येनं एवढं भयानक रूप म्हणजे अतिशय उग्र रूप कसं काय धारण केलं या संदर्भातच आपण या व्हिडिओमध्ये संवाद साधणार आहोत. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मंडळी, विवाह ही समस्या समाजामध्ये दिवसेंदिवस अतिशय गंभीर स्वरूप धारण करत आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे की मायबापांनी आपल्या मुलीसाठी विवाह म्हणजे करत असताना जोडीदार निवडण्यासाठी दिलेलं अतिशय जास्त प्रमाणातलं स्वातंत्र्य आणि दुसरं मुलींच्या विवाह करत असताना नवऱ्या मुलाकडून असणाऱ्या अवाजवी अपेक्षा, ही दोन कारणे आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. मित्रांनो, काही समाजाची तर सध्याला अशी अवस्था झालेली आहे की मुलींनी आपल्या एवढ्या अपेक्षा वाढवून ठेवलेल्या आहेत की त्यामुळे त्यांचं डिमांड अतिशय वरती गेलेलं आहे आणि मुलांची अशी बिकट परिस्थिती झालेली आहे की ज्यामुळे समाजामध्ये या ठिकाणी विशिष्ट समाजाला आपला वंश पुढे चालवण्यासाठी, आपलं वंश सातत्य टिकवण्यासाठी अतिशय म्हणजे वंश सातत्य कसं काय टिकवावं ही एक मोठी समस्या काही समाजापुढे निर्माण झालेली आपणास या ठिकाणी दिसून येते. विवाह संस्थेविषयी पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ यामधली कंपॅरिझन करताना आपल्याला सर्वात एक महत्त्वाची गोष्ट आपणास लक्षात येईल. पूर्वी हे विवाह लवकर जमायचे आणि आता विवाह जमण्यासाठी बराचसा विलंब होत आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा हा सोशल मीडियाचा आहे असं मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो. याचं कारण असं आहे की मागील दहा पंधरा वर्षापूर्वी स्मार्टफोन ही जी गोष्ट आहे ती गोष्ट अतिशय जे गर्भश्रीमंत लोक होते त्यांच्याकडे स्मार्टफोन असायचा आणि बाकीची जी सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्याकडे साधा मोबाईल असायचा. यावेळी काही मध्यस्थांनी सुचवलेली स्थळे किंवा आईबापांना जो मुलगा आवडलेला आहे त्या मुलाचा प्रस्ताव ते मुलीसमोर मांडायचे आणि मुलगी त्यावर जास्त काही विचार न करता त्या मुलाला पसंत करायची. यामुळे व्हायचं असं की पूर्वीच्या काळामध्ये मुला मुलींची लग्न ही लवकरात लवकर व्हायची. आता परिस्थिती अशी झाली आहे की स्मार्टफोन हा गरीबातल्या गरीब माणसाकडे पण असतो, त्यामुळे गरीबातली गरीब जी मुलगी आहे तिच्याकडे पण स्मार्टफोन असणार आणि त्यामुळे स्मार्टफोनच्या माध्यमातून व्हॉट्सअपवर त्यांच्याकडे आज हजारो स्थळं उपलब्ध असणार. त्यामुळे मुलींना आपला जोडीदार निवडण्यासाठी अत्यंत जास्त चॉईस चॉईसेस उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे मुली नेमका कोणता जोडीदार आपल्यासाठी निवडायचा आहे हे लवकर फिक्स करत नाही आणि त्यामुळे लग्नाची जी वय आहे ती मुलांची पण आणि मुलींची पण दोहोंची वाढत आहे. या ठिकाणी मी आता आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो की आई वडिलांकडे आपण जर एखाद्या मुलीला मागणं घालण्यासाठी गेलेलो असलो तर त्या ठिकाणी आई वडील सरळ सरळ हा म्हणजे लग्नाचा जो विषय आहे तो मुलीवर सोपवू देतात. ते म्हणतात की मुलीला जे योग्य वाटेल तेच मुलगी करेल. माझं या ठिकाणी असं म्हणणं आहे की स्मार्टफोनचा जमाना आहे आता आणि मुली आधुनिक झालेल्या आहे. मुलींना स्वतःचे असे स्वतंत्र विचार आहे आणि स्वतःच्या जीवनासंदर्भातचा जो काही डिसिजन आहे तो स्वतःला स्वतः घेण्याची त्यांची कुवत आणि त्यांचा आत्मविश्वास तेवढा दुणावला आहे. ही एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे स्त्री जातीसाठी. परंतु एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला तर त्या गोष्टीचे काय दुष्परिणाम होऊ शकतात हे आता आपण सगळेजण समोर भोगतच आहोत. मंडळी, या ठिकाणी मी तुम्हाला आता एक महत्वाची गोष्ट अशी सांगणार आहे की अनेक मुलींचे म्हणजे स्वतःच्या मर्जीनुसार त्या लग्न करत आहेत व त्यानंतर काही दिवसामध्ये त्यांचे घटस्फोटही होत आहे. यामागचं सर्वात महत्वाचं जे कारण आहे की त्यांचा होणारा अपेक्षाभंग. मुली लग्न करत असताना सर्वात पहिले जो बघतात तो मुलाकडे पैसा किती आहे, कारण की आजकालच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये मुलींना ग्लॅमरची फार भुरळ घातलेली आहे. ग्लॅमरला म्हणजे बऱ्याच मुलींना असं वाटतं की ज्यांच्याकडे खूप पैसा आहे, म्हणजे ज्या मुलाकडे भरपूर पैसा आहे तो मुलगा अतिशय ग्लॅमरस लाईफ जगत असणार आणि तो आपल्यालाही तसंच लाईफ प्रदान करणार. त्याच पद्धतीनं तो आपली हौसमौज खूप चांगल्या प्रमाणात पूर्ण करेल आणि आपण जो स्वप्नांचा राजकुमार म्हणतो, म्हणजे स्वप्नामध्ये जो बघितला असतो की आपल्याला याच पद्धतीचाच नवरा हवाय, त्या मुलींना असं वाटतं की ज्याच्याकडे जास्त पैसा आहे तो त्या पद्धतीने असणार. या ठिकाणी परंतु मुली सर्वात मोठी गफलत एक करतात की ते या ठिकाणी भावना प्रधानता या गोष्टीला महत्व देत नाही. म्हणजे मुलाचा स्वभाव कसा आहे याकडे मुली लक्षच देत नाही, मुली फक्त त्याच्या पैशाकडे बघतात. या आणि याच ठिकाणी मुलींची सर्वात मोठी चूक होते आणि त्यानंतर मुलीला पश्चाताप करण्याची वेळ येते. मुली लग्न करत असताना मुलाचा स्वभाव बघत नाही, तर मुलाकडे पैसा किती आहे, त्याची स्थावर जंगम मालमत्ता किती आहे या गोष्टींना अतिशय फोकस्ड असतात. त्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की त्या मुलाकडे जी मालमत्ता आहे ती त्यानं स्वतःच्या कर्तृत्वावर कमावलेली बऱ्याच वेळा नसते. म्हणजे कुटुंबातील अनेक सदस्य असतात, ते अनेक सदस्य अर्निंग करत असतात, त्यामध्ये त्या कुटुंबाची जी काही संपत्ती आहे ती त्या ठिकाणी शो होत असते. परंतु मुलींना वाटतं की या मुलाकडे जास्त पैसे आहे त्यामुळे हा मुलगा एकदम चांगला असणार. अशा वेळी जर तो मुलगा स्वकर्तृत्ववान जर नसेल तर जी त्याच्याकडे संपत्ती आहे तो ती उधळून लावू शकतो, अय्याशी करू शकतो, त्यानंतर व्याभिचारी पण तो होऊ शकतो. यामुळे बऱ्याच वेळा म्हणजे मुलींनी लग्न करत असताना माझं असं म्हणणं आहे की पैशाला अतिशय म्हणजे जे जास्त महत्व दिलं गेलं आहे, पैशाला महत्व देणं गरजेचं आहे, परंतु पैशाला मुली जे अनन्यसाधारण अति महत्व देतात ते महत्व देणं सोडावं. त्या उलट या उलट जर एखादा कर्तृत्ववान मुलगा आहे आणि तो एकदम सज्जन, सुस्वभावी, सोज्वळ, अतिशय चांगल्या स्वभावाचा आहे, अशा मुलांना मुलींनी लवकरात लवकर होकार द्यावा असं माझं म्हणणं आहे. कारण की त्याकडे त्या तो जो मुलगा आहे त्या मुलाकडे मी तुम्हाला सांगू या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्हाला जी अपेक्षा त्याच्याकडून आहे म्हणजे पैशाच्या स्वरूपात असू द्या, तेवढा पैसा भलेही त्याच्याकडे नसेल पण त्याच्याकडे जो काही पैसा असेल तो त्याच्या स्वकर्तृत्वावर असेल आणि तो मुलगा तुम्हाला आयुष्यभरासाठी अतिशय फुलासारखं जपेल. त्याच पद्धतीने तुमच्या भावनांचा, तुमच्या मनाचा योग्य प्रमाणात आदर करणार. शेवटी स्त्रीला एका पुरुषाकडून काय अपेक्षा असते? या ठिकाणी मी तुम्हाला आणखी दुसरा मुद्दा सांगू इच्छितो की व्हॉट्सअपचा जमाना आल्यामुळे या ठिकाणी असं झालं आहे की मुलींकडे चॉईस करण्यासाठी अनेक स्थळं उपलब्ध असतात. अशा वेळी मुली मोठ्या प्रमाणात एक गफलत करतात ती अशी की अनेक जी चांगली स्थळं आहेत त्यांनाही नकार देतात आणि शेवटी एखादं असं स्थळ त्यांच्या माथी मारलं जातं. म्हणजे थोडक्यात अशा स्थळाला त्या म्हणजे भूलतापांना बळी पडतात आणि त्या ठिकाणी नंतर लग्न केल्यानंतर त्यांना पश्चातापाची वेळ येते. या ठिकाणी मला आणखी एक दुसरा मुद्दा असा सांगायचा आहे की मुलींना आजकालच्या काळामध्ये भौतिक सोयीसुविधा, मटेरियलिझम या गोष्टींकडे मुलीचा फार ओढा आहे. परंतु या ठिकाणी बरीच अशी मुलं आहेत की जे शो ऑफ करत असतात, परंतु ज्यावेळी मुलींच्या भ्रमाचा भोपळा फुटतो आणि त्यांना मुलांना जी काही खोटी स्वप्न दाखवलेली असतात त्या स्वप्नांचा चुराडा होताना दिसतो. अशा वेळी बऱ्याच मुली या त्या मुलाला घटस्फोट देतात आणि त्यानंतर जेव्हा दुसरं लग्न करण्याची वेळ येते त्यावेळी ह्याच मुली मग नंतर शांत, सुस्वभावी, सोज्वळ असा मुलगा बघणार आणि त्याला लग्नाची मागणी घालणार. परंतु या ठिकाणी मला सर्व मुलींना या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून असं आवाहन करायचं आहे की जेव्हा तुम्ही वर संशोधनासाठी प्रयत्न करत आहात अशा वेळी तुम्ही लवकरात लवकर चांगला मुलगा हेरा, चांगल्या मुलाला तुम्ही लवकरात लवकर होकार कळवा, त्याच्यासोबत चांगला सुखाचा संसार करा आणि तुमचं जीवन अतिशय आनंदी आणि सुखा समाधानात घालवा, असं या ठिकाणी आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. अशा मुलींना सांगू इच्छितो की ज्या मुली आपलं लग्न करण्यासाठी त्यांनी ज्या अपेक्षा आहेत त्या अव्वाच्या सव्वा करून ठेवलेल्या आहेत. मंडळी, या ठिकाणी माझे जे काही विचार आहे मी ते आपणासमोर मांडलेले आहेत. ते आपणास विचार कितपत पटतात किंवा ज्यांना पटतात त्यांनी ते घ्यावेत, ज्यांना पटत नसेल त्यांनी सोडून द्यावे. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच आमचे Deshpande Academy हे जे चॅनल आहे ते चॅनलवर विविध प्रकारचे विविध विषयांवरचे अतिशय ज्ञानवर्धक आणि माहितीपर व्हिडिओ येतच राहतात. ते व्हिडिओ आपणास जर बघायचे असतील तर आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.